Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. अवघ्या देशाचं लक्ष लागलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल हा अवघ्या काही तासातच लागणार असून देशात सत्ता कुणाची याचा फैसला होणार आहे. एकीकडे एनडीएचे नरेंद्र मोदी हे तिसऱ्या टर्मसाठी प्रयत्नशील असून दुसरीकडे इंडिया आघाडी मोदींचा हा वारू रोखण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे मोदींची हॅट्रिक की इंडिया आघाडीची जादू, देशात चलती कुणाची या महानिकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. देशात पाचशे त्रेचाळीस जागांसाठी मतदान पार पडलं असून त्याचा निकाल आज लागणार आहे. यामध्ये राज्यातील अठ्ठेचाळीस जागांचा समावेश आहे. यंदा भाजप पुन्हा बहुमत येऊन सत्ता मिळवणार का या प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक आणि पश्चिम बंगाल या पाच राज्यांच्या निकालावरून मिळणार आहे. गेल्या दोन महिन्यापासून संपूर्ण देशाला उत्सुकता लागून राहिलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. सकाळी आठ वाजेपासून प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झाली असून येत्या काही तासात देशात कुणाची सत्ता येणार याचं चित्र स्पष्ट होणार आहे. भाजपकडून चारशे पारचा नारा देण्यात आला आहे, तर इंडिया आघाडीकडून भाजपाला सत्तेतून खाली खेचण्यासाठी जोरदार प्रयत्न करण्यात आले आहे. निकालाच्या पार्श्वभूमीवर आमदार कुणाल पाटील यांनी भाजपावर घणाघात केला. धर्माच्या नावावर मत मागितल्याने विकास होणार नाही, चारशे प्लस जागा जिंकणार नाही हे महायुतीला आता कळून चुकलं आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. राज्यात दुष्काळामुळे जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले आहे. पिण्याच्या पाण्याच्या टंचाईमुळे बळीराजा आणि सर्वसामान्य त्रस्त झाले आहे. जनावरांसाठी पाणी आणि चाऱ्याची कमतरता निर्माण झाली आहे. या भीषणतेकडे लक्ष वेधूनही राज्य सरकारकडून कुठलीही ठोस भूमिका अद्याप घेण्यात आलेली नाही. जर ही दुष्काळाची स्थिती राज्यात कायम राहिली आणि जर राज्य सरकारकडून तातडीने पावले उचलली गेली नाही तर मला संघर्षाची भूमिका घ्यावा लागेल, असा इशारा माजी कृषी मंत्री आणि शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून दिले आहे. देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तन होत आहे. प्रत्यक्ष भगवान ईश्वराचे अवतार काशीपुत्र असे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसी मतदारसंघात पहिल्या तीन फेऱ्यांमध्ये पिछाडीवर होते. यावरून चित्र स्पष्ट दिसते. हा फक्त उत्तर प्रदेशाचाच नव्हे तर संपूर्ण देशाचा कल आहे, अशा शब्दात संजय राऊत यांनी मोदींवर टीका केली आहे. या निवडणुकीत काँग्रेसला एकशे पन्नास जागा मिळतील. ज्या पक्षाला गेल्या निवडणुकीत पन्नास जागा मिळाल्या नव्हत्या तो एकशे पन्नासच्या पुढे जाऊ शकतो असं चित्र दिसत आहे. काँग्रेसने एकशे पन्नास पर्यंत जाणं म्हणजेच मोदींचा निरोप समारंभ पूर्ण झाला असा समज आहे, असं म्हणत शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी टीकाशस्त्र सोडले.
राज्यातील लक्षवेधी लोकसभा लढतीमध्ये समावेश असलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. मतमोजणीच्या सुरुवातीच्या टप्प्यात भाजपाचा संजय काका पाटील यांनी आघाडी घेतली होती. मात्र सुरुवातीच्या अर्ध्या तासानंतर काँग्रेसचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी प्रचंड मोठी आघाडी घेतली आहे. विशाल पाटील यांनी सांगली लोकसभेच्या सहा पैकी सहा मतदारसंघांमध्ये आघाडी घेतली आहे. मतमोजणीच्या पहिल्या तासाभरानंतर विशाल पाटील यांनी सात हजार मतांची आघाडी घेतली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांचे सुरुवातीचे कल समोर आले आहे. त्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारली आहे. शरद पवारांनी महाविकास आघाडीमध्ये दहा जागांवर निवडणूक लढवली होती. त्या दहाही जागांवर उमेदवार आघाडीवर आहे. अजित पवारांनी फारकत घेतल्यानंतर शरद पवार यांनी नव्या जोमानं पक्ष बांधणी केली. दिवस रात्र प्रचार करीत लोकसभेत मोठं यश मिळवलं आहे. मुंबई पालिकेच्या मुंबई अग्निशमन दलाने सव्वीस ते तीस मे या कालावधीत मुंबईतील अडुसष्ट मॉलची अचानक तपासणी केली. या तपासणीत अग्निसुरक्षा नियमांचे पालन न करणाऱ्या सतरा मॉल व्यवस्थापकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. नोटीस बजावल्यांपैकी एक असलेल्या मालाड पश्चिम येथील मॉलमध्ये सोमवारी तीन जून रोजी आग लागली. याची गंभीर दखल घेत अग्निशमन दलाने हा मॉल असुरक्षित घोषित करून कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील बहुतांश मोठे आणि छोटे नाले, गटारे यांची सफाई पूर्ण होत आली आहे. दररोज वाहून नेणारी तरंगता कचरा काढण्याचे काम दैनंदिन स्वरूपात केले जात आहे, अशी माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. अंतिम टप्प्यात असलेल्या नालेसफाईच्या कामाची पाहणी सौरभ राव यांनी सोमवारी सकाळी केली. गेल्या काही महिन्यांपासून नालेसफाई सुरू आहे. सर्व प्रभागात विविध एजन्सीच्या माध्यमातून नालेसफाई करण्यात आली आहे. त्यावर घनकचरा विभाग आणि वरिष्ठ अधिकारी यांची देखरेखही होती. मी स्वतः वेगवेगळ्या भागात नाल्यांच्या कामांची पाहणी केली आहे. काही ठिकाणी जिथे नाल्यांची तोंडे बंद होती तिथे जाळ्या लावून ठराविक काळाने तरंगता कचरा काढण्यात येत आहे. त्यामुळे पाण्याचा प्रवाह विना अडथळा सुरू राहील, असे आयुक्त सौरभ राव यांनी सांगितले आहे. भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात केंद्रीय भविष्य निधी विभागाच्या कर्मचाऱ्याची चौकशी सुरू असताना चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्यांनाच लाच देण्याचा प्रयत्न करणाऱ्या संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध सीबीआयने गुन्हा दाखल करीत त्याला अटक केली आहे. अमरेश कुमार असे या कर्मचाऱ्याचे नाव असून तो प्रोव्हिडंट फंड विभागाच्या पुणे येथील कार्यालयात कार्यरत होता.
कोल्हापूरमध्ये काल भीषण अपघाताची घटना घडली. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. एका भरधाव कारने काही दुचाकीस्वारांवर गाडी घातली. कोल्हापूरच्या सायबर चौकात या अपघाताची घटना घडली. या घटनेतील भरधाव कारने चक्क सहा जणांना चिरडलं. यापैकी तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातानंतर आता आणखी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. या अपघातात सहा जणांना चिरडणारी ती कार कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचे माजी प्राध्यापक कुलगुरूंची असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात त्यांचा देखील मृत्यू झालाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.